आज लासलगाव आगार प्रमुखांना आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलो होतो, ज्याच्यामध्ये दोन प्रमुख विषय होते. पहिला विषय म्हणजे आपली संगमनेर मार्गे सप्तशृंगी गड, जी सोमठाणे आणि लासलगाव मार्गे बस कोरोनापूर्वी चालू होती, ती बस पुन्हा सुरू करण्यात यावी अशी विनंती आम्ही केलेली आहे. कारण ह्या मार्गावरील सर्व ग्रामपंचायती, सर्व ग्रामस्थांनी त्या संदर्भामध्ये त्या त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. ह्या पूर्ण रस्त्यावरील सर्व लोकांना सप्तशृंगी गडाचे दर्शन घेऊन लगेच त्याच दिवशी परत येता येतं अशी ती योग्य बस होती, परंतु काही कारणास्तव ती बंद झाली. त्यामुळे ती पूर्ववत सुरू करावी अशी विनंती आम्ही आगार प्रमुखांना केलेली आहे. त्याच्यासोबतच दुसरा विषय म्हणजे की जी लासलगाव पुणे बस सेवा आहे, ती सकाळी आमची पुणे गाडी असतात, परंतु दुपारनंतर म्हणजे साधारणतः 8 वाजेनंतर परत पुण्याला जाण्याची कुठलीच सोय लासलगावकरांना नाही आहे. आम्ही आगार प्रमुख मॅडमला विनंती केलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर दुपारी 12 ते 2 या दरम्यान जर एक पुणे गाडी सुरू केली तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची चांगली सोय होईल. धन्यवाद.
माननीय सरपंच लासलगाव यांच्या वतीने संगमनेर, नांदूर शिंगोटे, विंचूर, चांदवड, कळवण, सप्तशृंगी गड आणि लासलगाव खेडले झुंगे पुणे अशी बस सेवा पूर्ववत सुरू करण्याबाबतची मागणी प्राप्त झालेली आहे. परंतु सद्यस्थितीत लासलगाव आगारात वाहक चालक यांची कमतरता असल्याने सदर सेवा सुरू करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. तरी चालक वाहक उपलब्ध होताच सदरच्या दोन्ही मागणी सुरू करण्यात येईल व प्रवाशांची गैरसोय दूर करण्यात येईल. धन्यवाद.